कुणाचा मृत्यू तारुण्यात आल्याच्या नंतर होतो, कुणाचा मृत्यू हा ऍक्सिडेंट होऊन होतो, कुणाचा मृत्यू हा आजारी पडून होतो, तर कुणाचा मृत्यू हा म्हातारा म्हणजे वृद्ध काळाने सुद्धा होतो. परंतु मृत्यू हा सर्वांसाठी आहे. मृत्यू हा पैसा आहे म्हणून त्याला मृत्यू नाही असं, किंवा एखादा मनुष्य खूप विद्वान आहे, गुणवान आहे, धनवान आहे, त्याला मृत्यू नाही असं. म्हणजे विद्वान माणसाला सुद्धा मृत्यू आहे, धनवान माणसाला सुद्धा मृत्यू आहे, भिकाऱ्याला सुद्धा मृत्यू आहे, म्हणजे पैसा नसणाऱ्याला सुद्धा मृत्यू आहे. मृत्यू हा सर्वांसाठी आहे. परंतु बुद्ध एवढंच सांगतात की कुणाचा मृत्यू केव्हा कधी येईल हे मात्र सांगता येत नाही. म्हणूनच बुद्ध म्हणतात की हे जग अनित्य आहे, उत्पन्न होणं आणि नष्ट पावणं हे ठरलेलं आहे. आपण प्रत्येक गोष्ट असा विचार करत असतो की आमच्या जीवनामध्ये काही गोष्टी कायम राहिल्या पाहिजे. कायम राहू शकतात का? कायम काहीच राहू शकत नाही. बुद्धांनी वयाच्या 29व्या वर्षी ज्यावेळेस गृहत्याग केला तो बुद्धांनी याच्यासाठी केला होता की हे जग दुःखाने भरलेलं जग आहे. या दुःखाने भरलेल्या जगाला सुखाने जगायला जर शिकवायचं असेल तर आपल्याला दुःख मुक्तीचा मार्ग शोधावा लागेल. भगवंतानी वयाच्या 29व्या वर्षी गृहत्याग केला, 6 वर्ष घोर तपश्चर्या केली, चिंतन केलं, मनन केलं, अभ्यास केला आणि त्यांच्यानंतर त्यांना 4 आर्य सत्याचा बोध झाला. 4 आर्य सत्याचा बोध काय झाला की बुद्ध म्हणतात की या जगामध्ये दुःख आहे, या जगामध्ये दुःख आहे, परंतु त्या दुःखाला काही ना काहीतरी कारण आहे. बुद्ध म्हणतात की या जगामध्ये दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख नष्ट करता येतं आणि दुःख नष्ट करण्याचा मार्ग आहे. आणि तो मार्ग बुद्धांनी शोधून काढला आणि तो मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. जो व्यक्ती त्या आर्य अष्टांगिक मार्गानुसार आपलं जीवन जगेल त्या माणसाच्या जीवनामध्ये दुःख येणार नाही. दुःख येणार नाही असं नाही, दुःख त्याच्या जीवनात जरी आलं तरीही त्या दुःखावरती मात करून कसं जगायचं हे त्या आर्य अष्टांगिक मार्गामध्ये सांगितलेलं आहे.
बुद्ध म्हणतात या जगामध्ये दुःख आहे, बगर दुःखाचा या जगामध्ये एकही मनुष्य आपल्याला शोधून सुद्धा सापडणार नाही. की प्रत्येकाला वाटतं की आम्ही सुखी आहोत. बऱ्याचशा लोकांना असंही वाटतं की आम्ही सर्वात सुखी आहोत. बऱ्याचशा लोकांना असंही वाटतं की आम्ही सर्वात दुःखी आहोत, बाकीचे लोक सुखी आहेत. पण बुद्ध असं म्हणतात की मनुष्याच्या जीवनामध्ये जेवढं दुःख आहे तेवढं सुख सुद्धा आहे. सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये समसमान आहे. बुद्ध म्हणतात की तुमच्या जीवनामध्ये कुठलीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते. तुमच्या जीवनामध्ये आज तुम्हाला जर सुख असेल तर ते सुख सुद्धा कायमस्वरूपी राहणार नाही, कालांतराने ते दुःखात परिवर्तित होऊ शकते. म्हणजे आज तुम्ही सुखी जरी असाल तर कालांतराने तुमच्या जीवनामध्ये दुःख हे येणारच आहे. आणि आज जर तुम्ही दुःखी असाल तर कालांतराने तुमच्या जीवनामध्ये सुख सुद्धा येऊ शकते. असे कितीतरी लोक आहेत आज सुखी आहेत, परंतु काही दिवसांनी त्यांच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी दुःख आहे. आणि असे कितीतरी लोक आहेत की आज दुःखी आहेत, परंतु कालांतराने त्यांच्या जीवनामध्ये सुख आलेलं. बरेचसे लोक म्हणतात की आम्ही लय कष्ट केले बाबा, लय भोगलं, आता कुठं आम्हाला आनंदाचे दिवस आलेले आहेत. परंतु त्यांना असं वाटत असतं की आता एवढं कष्ट करून आम्ही सुख उपभोगलं आहे आणि ते आता आम्हाला मरेपर्यंत सुखच मिळालं पाहिजे. परंतु ते सुख सुद्धा कायमस्वरूपी राहत नाही, तेही काही दिवसाच्या नंतर परत अजून दुःखात परिवर्तित होत असत. म्हणून बुद्ध म्हणतात की हे जग अनित्य आहे, उत्पन्न होणं आणि नष्ट पावणं ठरलेलं.